देशी गायचं शेण हे इलेक्ट्रॉनिक आणि रेडिएशन विरोधक आहे. म्हणजे कोणतेही घातक रेडिएशन जर शरीरापर्यंत पोचायचे नसतील तर आपण देशी गायच्या शेणापासून जी अँटीरेडिएशन चिप बनवलेली आहे तर ती चिप अशा पद्धतीने दिसती. यामध्ये कोणत्याही कापडाचा किंवा कागदाचा उपयोग केलेला नाही. पूर्ण ही शुद्ध देशी गायच्या शेणापासून बनवलेली ही चिप आहे. ह्यात कुठलाही सपोर्टिव्ह पदार्थ वापरलेला नाही. आणि ही चिप अशा पद्धतीने असते आणि ती आपण मोबाईलला ही बॅक साईडून अशी लावावी लागते आणि
जवळ.
हे अशा पद्धतीने जर लावली चिप तर कोणतेही घातक रेडिएशन आपल्याला येत नाहीत. आणि ह्याचा महत्वाचा अजून एक फायदा असा आहे की जो आपण मोबाईल वापरतो, इंटरनेट वगैरे कंटिन्यू वापरतो, तर मोबाईल गरम होणे ही एक समस्या आहे. पण देशी गायच्या गोमयापासून जर बनवलेली अँटीरेडिएशन चिप जर आपण वापरली तर कोणत्याही प्रकारे मोबाईल गरमच होत नाही. हे एक आम्ही आमच्या अनुभवातून बघितलेलं आहे आणि.